पंचायत समितीचे माजी सदस्य तथा निलेश लंके प्रतिष्ठानचा ढाण्या वाघ म्हणून परिचित असलेले राजेंद्र चौधरी यांचं निधन झालंय. पंचायत समितीचे माजी सदस्य, पूर्वाश्रमीचे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर समर्थक तथा निलेश लंके प्रतिष्ठानचा ढाण्या वाघ म्हणून परिचित असलेले राजेंद्र चौधरी यांनी अकाली एक्झिट घेतली आहे. पुण्याच्या खासगी रुग्णालयात हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचं निधन झालंय. बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर समर्थक म्हणून सन दोन हजार सात मध्ये राजेंद्र चौधरी हे शिवसेनेच्या तिकिटावर पंचायत समिती सदस्य म्हणून विजयी झाले. त्यांनी आपल्या पदाच्या माध्यमातून अनेक विकास कामे मार्गी लावली. सर्वसामान्यांचं नेतृत्व म्हणून त्यांची ओळख होती. अनेक शासकीय समित्यांवर त्यांनी काम केले, तर सध्या खंडोबा देवस्थानचे विश्वस्त म्हणून ते काम पाहत होते. त्यांच्या निधनाची बातमी ऐकताच सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. तर चौधरी यांच्या अंत्यविधीस मोठा जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी खासदार निलेश लंके, आमदार काशीनाथ दाते, बाळासाहेब नाहाटा, विकास रोहकले, सुदाम पवार, ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्यासह राष्ट्रवादी congress पार्टी तसेच निलेश लंके प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सभासद यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर खासदार निलेश लंके यांच्या राजकीय वाटचालीत राजेंद्र चौधरी यांचा मोलाचा वाटा होता. लंके यांच्या सुखदुःखात चौधरी हे अग्रभागी असायचे. अनेक वर्षांचा सहकारी अकाली निघून गेल्याने खासदार निलेश लंके यांना अतिशय दुःख झालंय. अंत्यविधी प्रसंगी निलेश लंके यांनी ढसाढसा रडत आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. Bureau report, news today twenty four.